हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपली रेसिपी आहे करडीची भाजी. हे बघा करडीची भाजी, मी इथं करडीची भाजी कापून घेतली बारीक बारीक. व्हिडिओ काढला नाही कारण मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी काढला नाही, थोडक्यातच सांगते. तर चला आता आपण घेऊ गॅस पेटवून. आणि शेंगदाणे मिरच्या अगोदरच भाजून घेतल्यात मी. हे बघा ही करडीची भाजी मी हिला कापून घेतलंय आणि स्वच्छ धुवून पण घेतलंय मी ह्या करडीच्या भाजीला. आणि हे बघा इथं ह्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची, लसूण आणि मीठ पण टाकलंय मी. आता हे कुटून घेते मस्त बारीक, कढईत ठेवलेलीच आहे आता. तर चला आपण घेऊ कुटून. चला आता आपण घेऊ हे शेंगदाणे हे बारीक मस्त कुटून. आणि करडीच्या भाजीमध्ये मी टाकणार आहे मुगाची डाळ. कोणी शेंगदाण्याचं कूट पण टाकतंय, पण मी मुगाची डाळ टाकते. तर हे बघा ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट, आता मी शेंगदाण्याचं कूट कढईमध्ये टाकते. तेल टाकून घेऊ आता आपण. कढई तापलेली वेळची. ही बघा इथं मुगाची डाळ. तर हे बघा हे इथं मुगाची डाळ पण घेतलेली आहे मी. मुगाची डाळ किंवा शेंगदाण्याचं कूट हे पण टाकून आपण ही करडीची भाजी बनवू शकतोय. आणि ही पहिल्यांदाच भाजी आणली आम्ही, खूप दिवस झाले ही भाजी खाल्ली नाही, आता आणली. बघू आता याची टेस्ट कशी लागते. तर चला आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण घेऊया शेंगदाण्याचं कूट केलेलं त्याच्यामध्ये टाकून. आणि हो, आज आम्ही बनवणार आहोत करडीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर करडीची भाजी आणि बाजरीची भाकर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर चला घेऊ आपण भाजी बनवून. तापलंय तेल. आता हे मसाला हे टाकलंय ना मी शेंगदाण्याचं कूट, ह्याला छान असं मी फ्राय करून घेते. दिसते का मी व्हिडिओ? मॅन नीट काढा जरा व्हिडिओ. हे बघा हे इकडं, हा दिसतंय दिसतंय. तर आपलं शेंगदाण्याचं कूट हे छान फ्राय झालेलं आहे. आता मी ही करडीची भाजी ह्याच्यात टाकते. आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्या, कारण मी शेंगदाण्याच्या कूटमध्येच मीठ ऑलरेडी टाकलं होतं, त्याच्यासोबतच मी कुटलंय. आता आपण टाकू भाजी.
करडीची भाजी बघून मला गावची आठवण आली. गावाला ज्वारीच्या रानामध्ये करडी लावलेली असती आणि ही करडी मोठी झाल्यावर तुला माहिती की हिला काटे पण येतात करडीच्या भाजीला.
मला माहित नाही हो,
हा, काटे येतात, त्याचं तेल तयार होतं अर्चना मोठी झाल्यावर करडीची भाजी.
काय माहिती.
कोणाकोणाला माहिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
कारण की मी लहान होतो त्या टायमाला आम्ही ते ज्वारी वगैरे मध्ये जायचो आणि ते ज्वारीचे जे धांडा असतात ना, त्याला गुळासारखं चिकट चिकट लागायचं, ते मध खायचो होतो आम्ही, ते खूप गोड लागायचं त्याला. अर्चनाला माहिती नसन कारण की अर्चनाचा जन्म इकडं झालेला आहे मुंबईला, पण मला माहिती मी गावाला राहायचो तर हे करडीची भाजी कशी तयार होती. पण आज खूप दिवसानंतर आम्ही करडीची भाजी खातो, त्याच्याने अर्चनाला सांगितलं बनवायला. बघू अर्चना आता आज कशी बनवते करडीची भाजी.
करडीची भाजी तर छानच होणार आहे हो, पण फॅमिलीला थोडी माहित होणार आहे कशी भाजी.
बघितली का कधी तो करडीची भाजी गावाला?
मग बघितली म्हणजे खाल्ली ते माहित नाही मला काही.
कोण्या रानात येते? <laughs>
करडीची भाजी काय मला दुसरं बाकी इतर काहीच माहित नाही वावरातलं.
हा,
मग
तर कोणाकोणाला माहिती बरं करडी? ज्या मला एवढंच माहिती की करडी फक्त ज्वारीमध्येच लावतात, अशी स्पेशल करडी लावली का नाही हे मला माहिती नाही अजून.
अहो वावरातलं मला हे पण माहित नव्हतं की शेंगा काढल्यावर चार वाटे करते, त्याच्यातलं आपल्याला एक भेटतंय. मी जेवढ्या शेंगा काढल्या ना तेवढ्या घरी घेऊन गेले, माहिती का?
हम्म, बरं फटके नाही खाल्ले.
कशाला खा खाईन पटके. गावाकडले म्हणत होते ना ते पाहुण्यांच्या घरी पाहुणे आलेत, त्या पोरीला काय माहिती नाही, जाऊ द्या नेले तर नेले.
हा,
मग ही बघा मुगाची डाळ आहे ही, हिला पण मी स्वच्छ घेते धुवून पाण्यात. तर बघा बघू शकताय तुम्ही, मी करडीची भाजी टाकलेली आहे. आपण करडीची भाजी झाल्यावर आणि हो मी आता बनवते भाकरी, आणि भाकरी पण तुम्हाला दाखवते मस्त बाजरीच्या झणझणीत.
भाकरी झणझणीत नसतात मॅडम, भाजी झणझणीत बनवतात.
अहो हा विसरले विसरले, माझं डोकंच काम करा नाही बघा.
हा
भाकरी झणझणीत नाही, भाकरी मला ना कडक करायच्यात.
हा, असं म्हणा.
तर आपली भाजी झालेली आहे आणि इकडे बघा इकडे भाकर पण झालेली आहे. थांबा जरा, मी भाकरीला पाणी लावते इकडं. हे बघा इकडं भाकर ही, तुम्हाला आता भाजी दाखवते मी. हे बघा बाजरीची भाकर आणि करडीची भाजी झालेली आहे. हे बघा इकडं कढईमध्ये, आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा करडीची भाजी आणि भाकर कशी आहे. अजून दोन भाकरी राहिल्यात.